नमस्कार मी एस बी न्यूज चॅनलचा संपादक कारमपूर महाराज बोलतो या ठिकाणी सोलापूर शहरातील वाहतूक शाखेच्या शासनाने लोक अदालत या ठिकाणी भरवलेले आहे लोक अदालत म्हणजे सर्वसामान्यांना वाटतो की या अदालतामध्ये गेल्यानंतर न्यायदेवता आम्हाला काहीतरी कमी करेल दंड किंवा आमला काय सवलती मिळेल अशा प्रकारची अपेक्षा असते परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी काही पैसे भरलेले आहेत म्हणजे अमाऊंट मोठं असलं की रक्कम मोठी असली तर अर्धा पैसे भरण्याचा आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचं काय आयफोन घ्यायचं अशा अनेक प्रकार ठिकाणी चाललेले आहेत लोक पैसे भरत आहेत आणि त्यावर दंडाच्या बाबतीमध्ये जे काय आहे त्याबद्दल पूर्ण रक्कम त्या ठिकाणी भरावं लागतं पण एक या ठिकाणी दिसून येतं आहे की या ठिकाणी जे आपले प्रमुख एस बी साहेब किंवा पी आय साहेब पोलीस निरीक्षक साहेब आहेत ट्रॅफिकचे त्या ठिकाणी असलं पाहिजे त्यांना आपली माहिती घ्यायची होती उपलब्ध होऊ शकले नाहीत आणि त्याचबरोबर इतर त्यांच्या क कनिष्ठ अधिकाऱ्यांना मी पी एस आय असो ए सी पी असो किंवा त्या फौजदार असो या लोकांनी की पोलीस ट्रॅफिक पोलीसचे का कर्मचारी असो कुठल्याही प्रकारचा म्हणजे लोक अदालत बाबतीमध्ये चांगला उपक्रम आहे बाबतीत माहिती द्यायला तयार नाहीत किंवा तयार देण्याची त्यांची इच्छा नाही वरिष्ठ नाही की असं म्हणतात पण एकूणच लोक अदालतच्या माध्यमातून लोकांना आ, काय जरी आपल्याला सेवा देत असताना त्यांच्यासुद्धा काही काय इच्छा असतात त्या आपण ऐकण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत त्या नावा तुम्हाला मोहम्मद पठाण मोहम्मद पठाण प्रहार या संघटनेचा का कार्यकर्ता आहे त्याची अशी इच्छा आहे की लोक अदालत बाबतीमध्ये असं व्हावं या बाबतीचं सरकारनं विचार करावा असं विनंती करतो मधूनच नमस्कार मी मोहम्मद पठान प्रहार सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष आज कोर्टामध्ये जे काय जनतेला ह्या पद्धतीच्या जे काय नोटीस आलेल्या आहेत तर ट्रॉपिक कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांनी हा नोटीस द्यायला तयार आहे तर पोलीस प्रशासनाला आणि आर टी ओच्या सुद्धा माझी हीच विनंती आहे की जसे आपण दंड वसूल करता आता मी बघतो इथं पाहता तुम्ही की पोलीस कर्मचाऱ्यांना वकील कोर्टाचं काम लावलेलं ला। आहे का तर पोलीस कर्मचाऱ्याला घरदार आहे त्यांना हायवेवरची कामं आहेत आता शेवटी ह्यांच्या ह्यांच्या नशिबाला आता हे कोर्टाचं काम लावलं आहे तर हे काम लावलं तर अजून एक विनंती आहे कि आपण आर टीओच्या अधिकाऱ्यांनी जसं तुम्ही दंड वसूल करता तसं त्या पद्धतीनं एखाद्या टू व्हीलर वाहन असेल थ्री व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल त्याच्याकडे लायसन नसेल तर तुम्ही त्यांना पाच पाच हजार रुपये दंड मारता तर ते दंड मारता तर ह्या प्रशासनाने लक्षात घेऊन जाग्यावरती लायसन कसं देता येईल यावरती ह्या प्रशासनाने विचार करावा आणि दंड भरल्या भरल्या त्यांना जाग्यावरती लायसनची प्रोसेसिंग कमी करतात तिथं ट्रॉफिक कर्मचाऱ्यांनी अवेलेबल करून देण्यात यावी आज आर टी ओला जर लायसन्स काढला गेलात तर तिथं पाच पाच दहा दहा हजार रुपये हे एजंट लोक कमिशन खातात आर टी ओची लायसन्सची फी किती असते तर आम्ही प्रहार संघटनेकडून सुद्धा एक लेखीपत्र देऊ आणि ह्यावरती आपण लवकरात लवकर ॲक्शन घेऊन लायसन्स देण्याची प्रोसेसिंग चालू करावी जय हिंद जय महाराष्ट्र